विमान आलत चालत चालत, विमान आलत चालत चालत, मी गेलतो बोलत बोलत, मी गेलतो बोल
आणि मी पण गेलती पळत पळत.
विमानाला धरायला गेलतो आम्ही, कारण की विमान चालत चालत चाललं होतं म्हणून.
हा. तसं नाही, विमान आपल्याला न्यायला आलत, पण अं, ही कळालं नाही अजून.
मग
विमानाला आम्ही सापडलं ना का आम्हाला विमान सापडलं नाही, ही काय अजून कळालं नाही आम्हाला. आवाज येत होता एवढा खरं, मा बघून बघून माघारी गेले वाटतं हुडकून हुडकून.
हा तसंच काय तर झालं अगं अर्पिता.
तुमचं काय नडलं होतं काय त्या पोरीसंग बोलायचं? हे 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 करून बोलत बसला होता तिथं, आणि मी पळत गेले तिथं.
विमानाला धरायला वय मग
धरायला नाही हो, विमानात बसून जायला गेलती. आणि तुमचं काय नडलं होतं एवढं?
मग विमानाला थांबवायलाच गेलती. आता काय करते, फोन आले बोलावं लागल.
काय नडलं होतं का तुमच्यामुळे? त्या त्या पोरीमुळं, भवानीमुळं आपलं विमान गेलं. कसलं विमानात म्हणजे टाटा बाय बाय करून गेला असता कसलं भारी.
होय अगं, पाहुण्या रावळ्याच्या घरावरनं गेला असतो आपण. हा टाटा बाय बाय.
हं.
मला काय म्हणायचंय, त्यांच्या घरावरनं गेलो असतो पाहुण्याच्या का आपण.
पण आपल्याला ती थांब सुद्धा म्हणली नसती, लय खुशी ती मला.